नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती 2024-25साठी लोहमार्ग पुणे यांची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस भरती 2024-25साठी जे आहे तर एकूण 54 पदासाठी लोहमार्ग पुणे पोलीससाठी जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करण्यासाठी जे आहे तर 12वी पास सर्व महिला पुरुष उमेदवार जे आहेत ते पात्र असणार आहेत. ज्यांचं वयोमर्यादा जे आहे ते खुल्या प्रवर्गातून असाल म्हणजे ओपनमधून असाल तर 18 ते 28 आहे आणि मागास प्रवर्गातून असाल तर 18 ते 33 वर्ष वय असणाऱ्या सर्व उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहे. यासाठी जे आहे तर 50 गुणांची लेखी परीक्षा आणि 100 गुणाची जे आहे सॉरी 50 गुणांची मैदानी चाचणी आणि 100 गुणांची जी आहे तर लेखी परीक्षा जी आहे ती आयोजित केली जाणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. ही जी भरती प्रक्रिया असणार आहे ती 2024-25साठी असणार आहे. लोहमार्ग पुणे पोलीससाठी जी आहे 54 जागाची जी सामाजिक समांतर आरक्षण ह्या विभागणी करून देण्यात आलेले आहे त्याचा डिटेल व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. तर अनुसूचित जातीसाठी 7 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 4, विभक्त जाती अ साठी 2 जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती क साठी 2 आहेत, भटक्या जमाती ड साठी 2 आहेत, विमाप्रसाठी 1 आहे, इतर मागासवर्गासाठी 10 आहेत, EWSसाठी 5 आहेत, SCBCसाठी 5 आहेत, खुल्या प्रवर्गासाठी 16 अशा 54 जागा ज्या आहेत लोहमार्ग पुणे पोलीससाठी असणार आहेत. आणि अनाथासाठी जे आहे ते 1% आरक्षण जे आहे ते राखीव ठेवण्यात आलेलं आहे. ही जी भरती प्रक्रिया असणार आहे तर ते 2024-25साठीची असणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.